त्यामुळे हे याचीच कॉपीज आहे सगळी, यांची कॉपीज आहे. आणि त्याच्यामध्ये ना कलर आहेत, व्हाईट आहे, त्याच्यामध्ये ग्रीन मिक्समध्ये आहे. हे बघा, हे असं असं आहे. पण त्याला हे परफेक्ट मॅच जातं. म्हणजे तुम्ही मंगळसूत्र घातलं हे बघा. त्याला मॅचिंगची गरज नाही, तुम्ही कशावरही घाला, छान दिसतं.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे kokanchi maharvashin या माझ्या चॅनलवर आणि तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ. तर आज मी आलेली आहे पनवेलला, गोखले हॉलला आलेली आहे. इथे एक्झिबिशन चालू झालेलं आहे, 2 दिवसासाठीच राहणार आहे हे, 13 आणि 14 तारीख असं हे 2 दिवसच आहे, 13 ऑगस्ट 14 ऑगस्ट. आणि वेळ असणार आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर तुम्ही बघू शकताय आता की पनवेलमधले गोखले हॉलमध्ये सुरू झालेलं हे एक्झिबिशन आहे. ठेवून द्या.
त्याच्यातल्या
ओके, thank you. हां,
साड्यांवरती ते कशा पद्धतीचं वापरतात.
तर किती गर्दी झालेली आहे. आजचा हा पहिलाच दिवस आहे आणि ग्राहकांनी अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही पाहताय. चला मी तुम्हाला एकदा ओव्हरऑल सगळा सभागृह दाखवते आणि नंतर मग आपण एक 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 स्टॉल कव्हर करूया. तर बघा, पहिला स्टॉल हा आपल्याला ज्वेलरीचा पाहायला भेटतो आणि ज्याप्रमाणे त्यांनी हे दाखताई, हे काय आहे?
हे ॲक्च्युली ना मायक्रोमध्ये येईल, प्रॉपर ठुशी टाईप येईल हे असं.
ठुशी टाईप बघू.
हां, ठुशी टाईप. हे बघा, असं तुम्ही वेअर करू शकता.
हां.
ह्याचं लुक पण खूप सुंदर येतं. आणि आता ट्रॅडिशनल ज्वेलरी म्हटल्यावर असं काहीतरी वेगळं, किंवा हे तुम्हाला लॉंगमध्ये असे भेटतील, 1 ग्रॅम पॉलिशमध्ये असे येतील. जर तुम्हाला वेस्टर्नमध्ये घ्यायचे तर अशा माळा येतील वेगवेगळ्या टाईप्सच्या.
अच्छा. ओके.
क्रिस्टलमध्ये पाहिजे तर क्रिस्टलमध्ये असं येईल.
हां.
आता वेगवेगळे निघाले आहेत मंगळसूत्र, टाईप्स ऑफ आहे.
मगाशी पण मी एक मंगळसूत्र बघितलं.
साऊथचे पण आहेत वेगवेगळे.
हो.
प्लस आपल्याला ट्रॅडिशनल पाहिजे तर ट्रॅडिशनलमध्ये गेल्यावर मोत्यांच्या माळा, ट्रॅडिशनलमध्ये असे वेगवेगळे मंगळसूत्र.
हां. तर ह्यांची रेंज साधारणतः काय असणार आहे?
650च्या आत आहे सगळे.
ओके.
300, 350 normal range आहे, जसं काही आपण घेऊ शकतो, कारण हे ट्रॅडिशनलमध्ये येतात. आणि हे सगळे कडे आहेत अँटी.
अच्छा. हां.
आपल्याकडे कड्यांमध्ये पण अवेलेबल आहेत. हे तुम्ही रेग्युलर डेली यूज करू शकता.
हां.
ह्याच्यामध्ये काही काही असे आहेत ते अँटी टार्निश आहेत, जसे तुम्ही रेग्युलर वापरू शकता, त्याचं पॉलिश वगैरे नाही जाणार. परत आपल्यामध्ये बुगड्यांमध्ये आहेत अशा वेगवेगळ्या असे आहेत.
ओके ओके.
ट्रॅडिशनलमध्ये खूप काही आहे, प्लस वेस्टर्न आहे, इयरिंग्स आहेत.
ठीक आहे. तर हा पहिला स्टॉल आहे बघा जो आपल्याला इथे पाहायला भेटला. Thank you.
नेक्स्ट बघूया.
मी doctor Jayashree Patil, Inner Wheel Club member. ह्या एक्झिबिशनमध्ये येणारे सगळे जेवढे काही व्हिजिटर्स आहेत त्यांच्यासाठी आम्ही फ्री हिमोग्लोबिन चेकअप आणि शुगर चेकअप, म्हणजे यासाठी की महिलांनी एवढा उद्योग करताना त्यांची हेल्थसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे आणि म्हणून त्यांनी स्वतःहून हे आपलं स्वतःचं हिमोग्लोबिन आणि शुगर चेकअप करून घ्यावी. हा सुद्धा आम्ही महिलांना एक चांगल्या प्रकारे त्यांचं आरोग्य राहावं यासाठी एक आम्ही आमच्या स्टॉलच्या प्रोग्राममध्ये ते पण एक प्रोग्राम ॲड केलेला आहे.
हे 2 दिवस चालू राहणार.
हे 2 दिवस चालणार आहे, 13 आणि 14 2 दिवस चालणार आहे. येणाऱ्या प्रत्येक महिलांनी आपली स्वतःची टेस्ट करून घ्यावी. Thank you.
Thank you.
नाही नाही,
काय नेक्स्ट स्टॉल बघा, आता आपल्याला हा बघायला भेटतो, जिथे आपल्याला पूजेचे सगळे साहित्य इथे पाहायला भेटतं. सिल्वर कोटिंगमध्ये पाहायला भेटतंय. हे आता हे मला सांगा तुम्ही, हे एका थालीमध्ये काय काय आहे?
ह्याच्यामध्ये दोन प्रसादाच्या वाट्या आहेत, एक निरांजन आहे, पंचपात्र, पळी पंचपात्र आहे, हे ताट आहे आणि हळदी कुंकवाचं हे आहे.
हे पूर्ण ताट कसं आहे?
हे 600 रुपये.
600 रुपयाला. बरं, तांब्या कसा आहे? हा बघू, हा पण सिल्वर कोटिंगमध्येच आहे.
हा सगळं.
खोला ना जरा त्याला, असं प्लॅस्टिकमध्ये दिसत नाही. त्याची डिझाईन बघा. आणि हा कसा आहे?
हा 270ला आहे.
270 रुपये. समई, अशा छोट्या छोट्या समई पण इथे तुम्हाला पाहायला भेटतील.
ही समय
हां, ही कशी?
ही 430ला आहे. जोडी घेतली तर किती?
430ला.
जोडी घेतली तर जोडी 800 पर्यंत जाईल.
ओके.
थोडी मोठी आहे.
त्यानंतर बघा, हे असे सिल्वर कोटिंगमध्ये हलके फुलके तुम्हाला हे असं पंचपळी पात्र, हे परत काय त्याला म्हणतात, कृष्णाचा पाळणा हा पण आहे.
कृष्णाचा पाळणा आहे, कृष्णाचा पाळणा आहे.
नंतर दिवे आहेत. परत ही वाटी देखील आहे ज्याच्या, अरे श्रीकृष्ण आहे का?
प्रसादाच्या ह्या वेगळ्या. हा, श्रीकृष्ण आहे.
तर ही वाटी कशी?
ही 60.
60 रुपये. तर हा दुसरा स्टॉल इथे आपल्याला पाहायला भेटतो. आणि नंतर मग हे पापड वगैरे सगळे, मग कशाचे पापड आहेत ते?
हे पोहा पापड, पालक पापड, तांदूळ पालक, नाचणी पापड, तांदूळ पापड, कुरडई, कुरडई.
पोहा पापड, पालक पापड, नाचणीचे पापड, कुरडया, हे कसे आहेत?
हे 70 रुपये 200 ग्रॅम.
70 रुपये 200 ग्रॅम.
मध्ये आम्ही महिलांना, महिला नक्कीच पाककलेमध्ये निपुण असतात, तर त्यांना संधी मिळण्यासाठी आम्ही मोदक ही स्पर्धा ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे मोदक त्यांनी बनवून आणायचे आहेत आणि आम्ही त्यातून बक्षीस देणार आहोत.
टायमिंग काय?
4 ते 6.
हां, उद्या संध्याकाळी 4 ते 6,
आज आणि उद्या, उद्या उद्या
आज नाही, उद्याच.
उद्या संध्याकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये त्यांनी संध्याकाळी, हां, 14 ऑगस्ट या वेळेत त्यांनी 4 ते 6 या वेळेत त्यांनी घेऊन यायचं.
14 ऑगस्टला आणि त्याच वेळेस डिक्लेरेशन होणार कोण विनर आहे ते.
हो हो, 6 वाजता आम्ही, 6:20 वाजता आम्ही कोण प्राईज मिळणार आहे, विजेती मिळणार आहे.
ओके.
अनुषंगाने आम्ही स्पर्धा पण ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये एक ग्रुप सेल्फी कॉम्पिटिशन जी त्याच्यामध्ये तुम्ही तुमची मैत्री जास्तीत जास्त कशी दाखवू शकाल, तर सगळ्यांनी एकत्र स्टॉलला यायचं आहे सगळ्या मैत्रिणींनी आणि त्यांनी एक सेल्फी काढायचा आहे आणि मग ज्यांचा सेल्फी सगळ्यात आम्हाला आवडेल त्यांना बक्षीस आहे.
बरं, हा सेल्फी इथं काढायचा आहे की?
आणि इथेच आहे, प्रदर्शनातच येऊन सगळ्यांनी काढायचं आहे.
ओके.
आणि त्याचबरोबर तुम्ही जेव्हा प्रदर्शनाला भेट द्याल तेव्हा आपला आपला नंबर तुम्ही कागदावर लिहून आमच्याकडे दिलात की आम्ही त्याच्यातनं एक लकी ड्रॉ काढणार आहे, तर त्याच्यासाठी भरघोस कॅश प्राइजेस ठेवलेले आहेत, त्यामुळे पण तुम्ही नक्की या.
इतकी गर्दी आहे ना की काय सांगू मी तुम्हाला. आता बघा, हा स्टॉल आपल्याला वन पीस, कुर्ती, टॉप यांचा पाहायला भेटतोय, परंतु अक्षरशः मला जायला भेटत नाही, एवढी गर्दी आहे. पहिल्याच दिवशीचा हा रिस्पॉन्स आहे. ताई, हा व्हाईट ड्रेस सांगा मला आता, जसं की
व्हाईट शॉर्ट टॉप पण आहे आणि आपल्याला लॉंग कुर्तीज पण मिळतील आता 15 ऑगस्ट.
शॉर्टमध्ये पण आहे, लॉंगमध्ये पण आहे.
हा 1200
तो 1200ला आहे. पण आता जसं 15 ऑगस्ट येतोय तर व्हाईट कुर्तीजची खूप डिमांड असते.
डिमांड आहे आणि लखनवी घालून आता जे कॉटनचे, चिकनचे नको असतात बायकांना, त्यामुळे हे
ओके, वाव, मस्त सॉफ्ट आहे एकदम.
सॉफ्ट रियॉन कॉटन आहे आणि साईडनी क्रोशियाची लेस आहे त्याला.
हा, आणि हे कसे?
हे 800 आहे आणि शॉर्ट टॉप आहे तो 650 आहे.
लॉंगमध्ये 800 आणि शॉर्टमध्ये 650, 650 रुपये.
650.
असं बघा. हा, तर व्हाईटमध्ये तुम्ही बघितलं की असे तुम्हाला लॉंग आणि शॉर्टमध्ये सुद्धा तुम्हाला टॉप्स पाहायला भेटतील. हाय, कसे आहात?
मस्त.
Pandit Konkan food and more, हे मागं पण आपण केलं होतं. आता पुन्हा आम्ही इथं आलेली आहे या गोखले हॉलला.
आता हे गणपती विशेष असे हे प्रसादासाठी वाटता येतील असे हे कडक बुंदीचे लाडू, एक मोठा लाडू पाव किलोचा असाही मिळणार आहे.
सांगा आता गणपती विशेष.
शिवाय काजू मोदक तुम्हाला 11च्या पॅकिंगमध्ये आणि 51च्या पॅकिंगमध्ये आमच्याकडे उपलब्ध असणार आहे. ह्याची किंमत फक्त 120 रुपये आहे. कणकवली येथे असलेल्या माझ्या काजूच्या फॅक्टरीमध्ये आम्ही प्युअर काजूपासून हे काजू मोदक बनवतो. तर सगळ्यांनी ह्याचा ऑर्डर द्या आणि नक्की आस्वाद घ्या. बाप्पाबरोबर तुम्ही सुद्धा.
ओके, चला, thank you. हां, चला पुढे बघूया.
नमस्कार, मी गौरी पुरंदरे. माझ्या ब्रँडचं नाव आहे शॉपोफिलिया आणि माझ्याकडे सगळे फेस्टिव्ह डेकोर आयटम्स आहेत. पैठणी आणि खणाची टोपी, तोरण दोन प्रकार लावलेले आहेत. नंतर आपल्याकडे आहे चौरंगाचं आसन, कमळ आसन गणपतीसाठी, समईसाठी. रेडी रांगोळीमध्ये नवीन प्रकार आलेले आहेत. MDF रांगोळीमध्ये बरेच सायझेस अवेलेबल आहेत. रेडी रांगोळ्यामध्ये हा पण एक प्रकार आलेला आहे नवीन. गणपती अथर्वशीर्ष गिफ्टिंगसाठी अतिशय उत्कृष्ट पर्याय आहे.
वाव,
त्याच्यामध्ये हनुमान चालिसा सुद्धा आहे.
अरे वा.
घुंगरू रिंग्स. नंतर आपल्याकडे आहेत फ्रीज मॅग्नेट्स, अशी शुभलाभची रांगोळी, लक्ष्मीची पावलं, असे अनेक प्रकार आणि प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. व्हिजिट करा नक्की.
Okay, thank you, thank you.
Thank you so much.
Actually आपल्याकडे सगळे शुगर फ्री लाडू आहे, खजूर बेसमध्ये लाडू आहे, मखाना आहे, डिंकाचा लाडू आहे, ड्रायफ्रूटचा लाडू आहे, मखाना लाडू, डिंक लाडू आहे, ड्रायफ्रुट्स लाडू आहे, अंजीर खजूर बेस ड्रायफ्रूट 7 सीड्स, खजूर अंजीर खजूर ड्रायफ्रूट 7 सीड्समध्ये बनवलेला आहे.
मखाणे लाडू, डिंकाचा लाडू, ड्रायफ्रूट लाडू, अंजीर, अंजीर खजूर. अच्छा, 7 सीड, 7 बिया.
हां हां 7. हा आपला वसंत लाडू.
इथे आहे ना, इथे आहेत ना दाखवायला.
हां,
हा,
त्याच्यावर कसं नेम लिहिले आहे ना म्हणून त्याच्यावर.
नाव दिलेलं आहे.
आणि आपल्याकडे हे हा मखाना लाडू आहे, हा हा याचा मेथीचा लाडू आहे आणि हा खजूर ह्याचा आहे, सत्तूचा लाडू आहे.
हा मखाना आहे, मेथी लाडू, हा सत्तूचा लाडू.
हा सत्तूचा लाडू आहे, सत्तू जॅगरी सत्तू, काळा चणा असतो ना आपला, त्याच्यापासून बनवला सत्तूचा लाडू.
ओके ओके. हा, सगळे गुळापासून बनवले.
नाही, सगळे हे आपल्या खजूरपासून बनवलेले शुगर फ्री लाडू आहे.
खजूर, ओके. म्हणजे गुळही वापरलेला नाहीये,
गूळ आहे पण ते आपले ते हे जे आपले तीन मेन आहेत ना, डिंकाचा आणि हा आणि मखाणाचा, खजूर बेसन, हे याच्यामध्ये पूर्णपणे खजूर यूज केलेला आहे आणि बाकीच्या याच्यामध्ये 50-50 जॅगरी आणि खजूर दोन्ही पण आहे.
मोजका. हा हा, बाकीच्यांमध्ये 50-50. ठीक आहे.
आपल्याकडे ह्याचा मेथीचा लाडू आहे, नाचणीचा लाडू आहे, सत्तूचा लाडू.
हां, हे घेतलं मी. चकल्या कशा आहेत?
चकली आपली मूग डाळीची चकली 150 रुपये पाव. आणि हे सगळे आपले बेक स्नॅक्स आहे, हे पण 150 रुपये पाव.
150 रुपये पाव. हे सगळे 150 रुपये पाव आहे.
बेक स्नॅक्स
हां, शेंगदाणा लाडू.
हे पण 150 रुपये पाव आहे. हे फराळी भाकरी राजगिराची
हे काय? राजगिऱ्याची फराळी भाकरी उपवासाची.
उपवासाची,
कशी ही?
ही 100 रुपये.
100 रुपयाला. ठीक आहे.
आणि हे आपल्याकडे चिवडा पण आहे, बेक चिवडा आहे आपल्याकडे, हा 150 रुपये.
तर हा चिवडा तो कसा? 150 रुपयाला. म्हणजे ऑथेंटिक स्वीट्स प्युअर डिलाईट असं यांचं हे क्रिएशन आहे बघा. आणि तुम्हाला हे घरपोचसुद्धा ऑर्डर देणार का तुम्ही?
हा हा डिलिव्हरी.
तर तुमचा नंबर शेअर करा.
हा आपला नंबर आहे 9.
पाठीमागे आहे का, दिसतोय?
हा दिसतोय.
एक मिनिट. हा, बघा, ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला घरपोच ह्या वस्तू भेटून जाते. ठीक आहे.
छान एक्झिबिशन भरवलेलं आहे. मग ह्यामध्ये आमच्या अध्यक्ष इनरव्हील क्लबच्या तसेच त्यांची संपूर्ण टीम आणि इथे ह्या एक्झिबिशनच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आणि उद्घाटक सन्माननीय वर्षा प्रशांत ठाकूर मॅडम आणि सर्वच इथे उपस्थित माझ्या सगळ्या भगिनी. आज खऱ्या अर्थानं हे जे क्लब काम करत आहे हे कशासाठी करत आहे, तर गरजूंना मदत करण्यासाठी. मग ते डोळ्यांचं काही ऑपरेशन असेल किंवा कोणी गरजू काही असेल, कोणाला वह्या पुस्तकांची गरज असेल, कोणाला धान्य असेल कुठल्या आश्रमात किंवा कोणाला कपड्यांची वगैरे आवश्यकता असेल, अशा सगळ्या पद्धतीनं सगळी मदत हा क्लब करत असतो. आणि त्यामुळे हे स्वतःचे सुद्धा पैसे टाकत असतात मेंबर्स आणि असं एक्झिबिशन धरून त्याच्यातून त्यांना काही थोडंफार असं काही इन्कम मिळेल त्याच्यातून ते सर्वांना मदत करत असतात. आणि खरोखर अशा संस्था निर्माण होणं हे खरं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं आमच्या ह्या सगळ्या महिला भगिनी पुढे येतात, त्यांचं मी सर्वांचं अभिनंदन करते. धन्यवाद.
तर नेक्स्ट स्टॉल आता आपण बघा पुन्हा ज्वेलरीचाच पाहायला भेटतोय आपल्याला. आरोही क्रिएशन आहे. आणि तुमच्याकडे काय आहे ताई सांगा आम्हाला खास असं. तर समोर तर दिसतेच आहे मला कोल्हापुरी साज.
माझ्याकडे कोल्हापुरी साज आहे माझ्याकडे.
हे काय,
घोरमाळ आहे ते.
याची काही वॉरंटी गॅरंटी काय आहे का?
हा, वॉरंटी आहे त्याची, 1 वर्षाची वॉरंटी आहे आपल्याकडे याची.
1 वर्षाची आहे. आणि हे
हा लक्ष्मी हार आहे ह्याचा.
लक्ष्मी हार.
हा मोरपंख आहे आपल्याकडे.
आणि काय
मोरपंख साज आहे आपल्याकडे हा.
मोरपंख, म्हणजे पूर्ण सेट आहे.
हा, पूर्ण सेट आहे आपल्याकडे हा.
हां ठीक आहे.
हा, हे सगळे इयरिंग दोन भेटणार, पूर्ण सेट.
आणि त्या व्यतिरिक्त हे नाजूक असे मंगळसूत्र आहे, त्याला काहीतरी म्हणतात ना, ट्रान्सपरंट
हा, ट्रान्सपरंटच आहे.
असं काहीतरी नाव आहे.
ट्रान्सपरंट नेकलेस आहे ते.
हां, सो अगदी ना घातलं ना की हे धागे दिसतच नाही.
नाही, त्याच्या इयरिंग सकाट पण आपल्याकडे आहेत हो का.
ओके,
हे आपल्याला इयरिंग सकाट पण असे मिळणार आहेत, पाहिजे तशी डिझाईनमध्ये, मल्टीमध्ये.
हे कसे आहे?
हे 200चे आहेत आपल्याकडे.
200 रुपये.
हां, 200.
200 रुपयाच्या रेंजमध्ये.
हां,
आणि सुंदर नथी मला इथे दिसत आहेत.
हँडमेड आहेत.
तर छान छान नथींचे इथे डिझाईन्स बघा आपल्याला पाहायला भेटत आहेत. खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत. यांची सुरुवात काय आहे?
200पासून स्टार्टिंग आहे आपल्याला, लास्ट 550.
200 पासून सुरुवात आहे बघा. खूप सुंदर सुंदर नथी आहे.
हां,
वाव, ही पण खूप छान आहे.
ते कोल्हापुरी साज
तर असं हे आरोही क्रिएशन आहे बघा. हा पण एक स्टॉल खूप छान आहे, नथीसाठी खूप उत्तम वाटला मला. आणि हे काय?
चंद्रहार आहे हा.
चंद्रहार. आणि हा पण चंद्रहारच का?
हो, दोन्ही पण चंद्रहार आहेत आपल्याकडे.
हा पूर्ण सेट आहे.
हा पूर्ण सेट आहे आपल्याकडे.
कितीला तो?
हा जास्त 1050.
1050, 850.
हा, हा 850. हा.
काय डिस्काउंट मिळणार ना?
हा, मिळणार ना डिस्काउंट.
ठीक आहे, चला.
या. पहिलं मला आधी तुमचं नाव सांगा.
अच्छा, माझं नाव मेघना स्नेहल चांदोरकर.
हां.
मी Inner Wheel Club of Industrial टाउनची president आहे.
ओके. मला जरा सगळ्यांची ओळख करून देता का?
ह्या वर्षात प्रशांत ठाकूर आहेत, यांच्या हस्ते आज ओपनिंग झालं.
अच्छा, नमस्कार. ओके.
वृषाली सावळेकर,
अच्छा. अच्छा.
जयश्री पाटील,
नमस्कार.
शुभांगी वालेकर, देवयानी पोटे, कल्पना नागावकर आणि ही माझी आई सुलोचना मोहन कल्याण,
अच्छा. ओके. अच्छा, नमस्कार. ओके. अजून कोण आहे? या या.
प्रतिभा लादे,
या इकडे या, इथे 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 समोर या साईडला या. यांची ओळख?
प्रतिभा लादे, शुभांगी बहिरा,
ओके. हां.
अनिता राते या ताई आणि दीप्ती कानपे.
ओके. अच्छा.
हां, आणि ह्या माजी नगरसेविका नलिनी शेहर.
Okay, okay, okay. अच्छा. हां.
Inner Wheel Club of Panvel Industrial Town यांच्यातर्फे सुखकर्ती हे एक्झिबिशन आज दिनांक 13 ऑगस्ट आणि उद्या 14 ऑगस्ट या 2 दिवसामध्ये आहे. वुमन एंटरप्रेनर आणि महिलांचं सक्षमीकरण हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही ह्या एक्झिबिशनचं आयोजन केलं आहे. जास्तीत जास्त लोकांनी इथे यावं आणि महिला उद्योजकांना प्रोत्साहित करावं, त्यांच्या मालाला काहीतरी योग्य वाव मिळावा आणि त्यांना त्यांचं अर्थार्जन चांगलं व्हावं, हा एकमेव उद्देश ठेवून आम्ही हे एक्झिबिशन भरवलं आहे. तर आम्ही सगळे आपली वाट पाहत आहोत. नक्की या आणि प्रत्येक स्टॉलला व्हिजिट द्या.
हां.
माझं नाव आहे कल्पना मंडलिक. आम्ही इथं आरोग्य सेवा द्यायला आलो आहे. कॅम्प जो बसलेला आहे तो फ्रीमध्ये आहे. त्या आपल्या इथं ह्या सगळ्या स्टुडंट आहेत त्या JNM कॉलेजच्या लाईफलाईन हॉस्पिटल.
हं. अच्छा.
HB आणि HGT आपण जे करतो ते सगळं फ्रीमध्ये आहे.
हां, हां.
फ्री आहे सगळा कॅम्प.
ही टेस्ट, ही HB आणि HGT test म्हणजे काय?
याच्यामधून आपल्याला शुगर, HB म्हणजे आपण आपल्या अंगातलं रक्त किती आहे ना ते बघण्यासाठी, आणि HGT sugar level किती, डायबेटिक्स वगैरे आहे काही समजतं आपल्याला.
ओके. ते फ्रीमध्ये होणार आहे आज आणि उद्या.
सगळं फ्रीमध्ये लाईफलाईन हॉस्पिटल. येस.
ओके, ठीक आहे. तर चला बघा, या संधीचा पनवेलकरांनी नक्कीच फायदा घेतला पाहिजे, कारण ह्या टेस्टी तुम्हाला इथे फ्रीमध्ये या 2 दिवसामध्ये भेटणार आहेत. Okay, thank.
तर नेक्स्ट स्टॉल बघा आपल्याला साड्यांचा पाहायला भेटतो. स्टॉल नंबर 11 आहे आणि ह्या ताईंकडे साड्यांची जी किंमत आहे ती 500 रुपयापासून स्टार्ट आहे. तर ताई, तुम्ही मला आधी 500 रुपयाची साडी दाखवा.
500 रुपयाची चंद्रकोर पैठणी आहे.
चंद्रकोर 500 रुपयाला, खूपच क्रेज होती हिची, अजूनही आहे आणि आता ती तर आपल्याला चक्क 500 रुपयाला भेटत आहे.
500 रुपयाला आहे.
याच्यामध्ये कलर्स आहेत का?
कलर आहेत ना.
कलर्स तुम्हाला भेटून जातील बघा. असे हा एक कलर आहे, हा एक कलर आहे आणि अजूनही कलर्स आहेत जे तुम्हाला जर तुम्ही ऑर्डर केली व्हॉट्सअप नंबरने तर तुम्हाला ते भेटून जाईल. त्यानंतर मग
700 रुपयाला पण आहे.
700, ही 700ची रेंज आहे.
हो.
या सगळ्या 700च्या रेंजमध्ये आहेत. ओके, हे बघा, या सगळ्या 700च्या रेंजमध्ये आहेत. पुढे
ही आहे लग्न कार्याला चांगले.
ही काय रेंज आहे?
रेंज आहे 1500 रुपये.
1500 रुपये,
याची 2000 आहे.
2000. म्हणजे ताई तुमच्याकडे 500 रुपयापासून ते अगदी 2000 रुपयाच्या रेंजमध्ये अशा छान छान साड्या तुम्हाला इथे पाहायला भेटतील आणि तुम्ही घरपोच बसून, घरात बसून हे ऑर्डर करू शकता.
2000पर्यंत.
आता हे बघा, ही कॉटन आहे ना, ह्याला कोणतं कॉटन म्हणतायत? म्हणजे याच्यात मिक्स कॉटन आहे का प्युअर कॉटन आहे?
मिक्स आहे, मिक्स आहे.
मिक्स आहे. हे कसं?
ही 1200.
अरे वा, 1200 रुपयाला भारी आहे. आपली रेग्युलरसाठी एकदम कम्फर्टेबल असा आहे आणि ब्लाऊज पीस पण दिलेला आहे. 1200 रुपयामध्ये मिक्स कॉटनमध्ये ही साडी आहे.
व्यवस्थित शरीरावर बसणारी आहे.
तर चला, स्टॉल नंबर बघा 11 आहे आणि तुमचा नंबर शेअर करायचा तर करा.
9769149696.
अच्छा, तर ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला घरपोच साड्या भेटून जातील. काय डिलिव्हरी चार्जेस घेणार आहात तुम्ही? फ्री शिपिंग आहे, असणार आहे. ठीक आहे, चला, thank.
नमस्कार. आमचं वरदा हॉलिडेज म्हणून आमचं ऑफिस आहे. आमची हेड ब्रांच ही उरणला आहे आणि सब ब्रांच जी आहे ती पनवेलला आहे आणि पनवेलला सदाशिव अपार्टमेंटमध्ये गोदरेज प्लाझाच्या समोर. आम्ही नॅशनल इंटरनॅशनल टूर अरेंज करतो, ॲज वेल ॲज तुम्हाला फक्त हॉटेल बुकिंग हवं आहे, ट्रेन बुकिंग हवं आहे, फ्लाईट बुकिंग हवं आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला पासपोर्ट अपडेट करायचा आहे, काढायचा आहे, विजा काढायचा आहे, तर या सगळ्या सुविधा आमच्याकडे आहेत. Is a proper travel solution. तुम्ही फक्त तुमचा प्रॉब्लेम ट्रॅव्हल रिलेटेड आमच्याकडे घेऊन आलात तर तुम्हाला आम्ही आमच्या सगळ्या सुविधा तुम्हाला उपलब्ध आहेत. आणि ॲज वेल ॲज आमच्या सिनियर सिटीजनसाठी स्पेशल पॅकेजेस जातात, लेडीज स्पेशल स्पेशल जातात. सिनियर सिटीजन पॅकेज हे अगदी होम टू होम सर्व्हिस आम्ही देतो.
अच्छा,
आणि हां, येस, आमची स्पेशालिटी आहे की आम्ही होम टू होम सर्व्हिस देतो आणि तुम्ही कुठेही आमच्याबरोबर अगदी बेझिझकपणे येऊ शकता, कारण का आम्ही 80 वर्षाच्या म्हाताऱ्यांपर्यंत आम्ही त्यांना घेऊन लडाख करून आलेलो आहोत आणि एकदम सेफ अँड साऊंड प्रत्येकाला आम्ही परत घेऊन येतो.
अरे बापरे,
त्याच्यामुळे ही आमची अगदी स्पेशालिटी आहे.
लडाख फोटो.
या लहान मुलांचे टूर्स आहे.
आता जे होतं आमच्या
ह्या लहान मुलांच्या पण ग्रुप्स आम्ही अरेंज करतो.
हां.
तुमचे काही क्लासेसच्या पिकनिक जातात, काही जसं आजकाल अबॅकसचं वगैरे काय काय लांब ठिकाणी जातात मुलं शिकायला, तर तिकडे त्यांच्या काही टूर्स असतात वेगवेगळ्या क्लासेसच्या, तर त्याही अरेंज करतो. कॉर्पोरेट ग्रुप आमच्याकडे आहेत आमचे. आणि ॲज वेल ॲज तसंच तुमच्या जर शाळा कॉलेजेसच्या ज्या ट्रिप जातात किंवा शाळेच्या ज्या IVs आपण म्हणतो इंडस्ट्रीयल टूर्स, तर त्याही कॉलेजच्या इंडस्ट्रीयल आम्ही काढतो.
ओके.
येस, आमचा हा
काय आहे नंबर तुमचा?
नंबर आहे 8422999515, 8422999501. तुझा नंबर दे ना.
आम्ही दोघी पार्टनर्समध्ये करतो. सेकंड पनवेल ब्रांच आहे ती मी चालवते. माझा नंबर आहे 9136408998. Varada's holiday.
Okay. Next stall बघा, आपल्याला सखी क्रिएशन याचा पाहायला भेटतो. नमस्कार.
नमस्कार मॅम, माझं नाव स्नेहल अष्टुनकर, स्नेहल विघ्नेश अष्टुनकर.
हां.
माझं ब्रँडचं नाव आहे सखी क्रिएशन.
सखी क्रिएशन.
सखी क्रिएशन. आणि माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत, जसं की फुल कलमकारी साडी आहे. याच्यात तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न मिळतील, वेगवेगळे डिझाईन्स मिळतील. त्यानंतर हा पण एक कलमकारीचा प्रकार आहे. हा पण कलमकारी विथ कांथा वर्क आहे.
कलमकारीवर काथा वर्क.
कांथा वर्क आहे. नंतर माझ्याकडे प्राजक्ताच्या साड्या विथ ब्लाऊज पीस अवेलेबल आहेत.
यांची काय?
ही 1560 आहे.
1560. मला हे सांगा ना.
ही इरकल आहे मॅडम.
इरकल.
हे मॅडम,
ही कशी?
ही 1800.
1800मध्ये. हां, ठीक आहे, 1800च्या रेंजमध्ये.
त्याच्यानंतर माझ्याकडे ही मधुबनी आहे.
ही मधुबनी. हां.
माझ्याकडे वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या आहेत.
ओके. हां.
हां, जर कोणाला साड्यांची गरज, साड्या लागल्या तर मला कॉन्टॅक्ट करा. माझं नाव स्नेहा लक्ष्मीकर आहे. माझं कार्ड आहे. माझा नंबर हां 9920367309 हा माझा नंबर आहे.
नंबर सांगा ना. कार्ड राहू दे. परत सांगा.
9920367309 हा माझा नंबर आहे.
हां.
जर तुम्हाला कधी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला फोटो पाठवेन.
मला जाता जाता ह्या साडीचं सांगा.
हां, ही आसाम सिल्क आहे मॅडम.
हां, ही बघा, अशा लुक देते ती. आणि ह्याची काय रेंज असणार आहे?
ही 2260.
2200ची साडी. ठीक आहे.
त्यांचं ताट आहे. महालक्ष्म्यांचं आपण आगमन जेव्हा असते त्यावेळेस घेतो त्याच्याकरता आहे.
हां.
स्टीलचं ताट आहे ते. स्टीलच्या याच्यावर आम्ही पेंट करून,
पूर्ण हे स्टीलच्या ताटावर हा कलर लावलेला आहे आणि ऑइल पेंट, आणि त्याच्यावर ही डिझाईन तुम्ही केलेली आहे, स्वतः केलेली आहे.
ऑइल पेंट आणि मग त्याच्यावर हे डिझाईन तुम्ही, हो, आम्ही स्वतःच केलं.
आणि तशा ह्याच्यामध्ये तुम्हाला इतक्या व्हरायटीज तुम्हाला भेटणार आहेत बघा.
व्हेरायटीज. हां,
किती प्रकार आहेत बघा. बरं, यांची रेंज काय असणार आहे साधारण?
ही 70 रुपयाचं आहे. हे अगरबत्ती स्टँड 70 रुपयाचा मोठा आहे.
अगरबत्ती स्टँड.
याच्यात छोटा पण आहे, तो 50 रुपयाचा.
हा 50 रुपयाचा आहे.
आणि ही स्टीलची कुयरी पण आहे, ही 60 रुपयाची कुयरी.
60 रुपयाची.
त्याच्यानंतर ही एक व्हेरायटी आमच्याकडे घंटी आहे, ही पंचधातूची घंटी आहे, ही 600 रुपयाची आहे. आणि ही छोटी स्टीलची घंटी आहे, ही 200 रुपयाची.
200 रुपयाची. दिवा
त्याच्यानंतर हा छोटा दिवा आहे 125 रुपयाचा.
125.
छोटे दिव्याचे.
हां.
हे सप्तपदीच्या या सप्तपदीच्या सुपाऱ्या आहेत, पूर्ण सेट 250 रुपयाच्या आहेत पूर्ण सेट.
हां, हे बघितलं. हां, हे बघितलं. हे याला काहीतरी म्हणतात.
हे कमंडलू म्हणतात, त्याच्यात गंगाजळ ठेवतात देवघरात वगैरे, त्याच्यासाठी आहे.
कमंडलू. गंगाजलसाठी.
तोही 600.
कलश, नारळ.
हा नारळ जे आहे हे 600 रुपयाचा नारळ आहे. आणि हा कलश खरोखरचं नारळ आहे.
त्याच्यात आत नारळ आहे? ओके. मग आता हा खराब झाला तर?
नारळ नाही होत, सुकलेलं नारळ असतं आतून, त्याच्यामुळे ते खराब नाही होत.
हं.
खरोखरचं नारळ आहे ते. आणि हे असं आपण कलश हा असा सेट होतो,
अच्छा. असं फक्त ठेवू शकतो. हं.
पूजेला वापरू शकतो तुम्ही, कारण नारळ आहे खरोखरच.
त्यानंतर हे
हे बॉटल, हा पण हा कॉपरचा कलश
कॉपरला त्यालाच पेंट करून हे सगळं डिझाईन्स तुम्ही केलेली आहे.
पेंट करून त्याच्यावर वर्क केलं. हा
तशीच त्यांनी ह्या बॉटल्सवर पण केलेली आहे.
बॉटल्सला, हा
आणि हे काय आहे?
हे मल्टीपर्पज बॉक्सेस
काय आपलं ठेवायसाठी.
काही पण ठेवू शकतो आपण याच्यामध्ये.
ज्वेलरी ठेवू शकतो आपल्या
ज्वेलरी आहे, मेडिसिन्स आहे, काही गिफ्ट करायला वगैरे पण.
काही वस्तू आपल्या ठेवू शकतो. इथे ट्रे दिलेला आहे. ट्रेवर बघा असं ह्या दोन वाट्या आहेत, त्याच्यावर छान डिझाईन केलेली आहे. हां, तर ह्या स्टीलच्या वाटीवर केलेलं काम आहे हे.
स्टीलच्या वाटीवर
आणि असं छान आपण ड्रायफ्रुट्स ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. असं
किंवा आता गणपतीला महालक्ष्मींना प्रसाद आपल्याला द्यायचा असतो तो एकत्र ठेवू शकतो.
प्रसाद ठेवू शकतो समोर डेकोरेशनसाठी खूप छान आहे. तर तुमचा नंबर सांगितला?
हां, नाही सांगेल.
हां.
7738004557.
हां, तर कुणाला जर ह्यातले कुठलेही ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला हे फ्री शिपिंग आहे का?
नाही, shipping free, shipping nominal charges लागतात, नॉमिनल
चार्जेस थोडेफार द्यावे लागतील, जे काय असेल ते, आणि तुम्हाला घरपोच भेटून जाईल.
जे काही असेल.
चला, thank you.
कुठेही भेटेल तुम्हाला, कुठेही भेटेल.
कुठे? महाराष्ट्रामध्ये, all over India.
Maharashtra, out of Maharashtra, out of India सुद्धा, Out of India सुद्धा.
ओके, चला.
हां, आमचे गेलेले आहे आउट ऑफ इंडिया पण गेलेले आहे.
तुमचे गेलेले पण आहेत का? हां, ठीक आहे, ठीक आहे.
आणि या सुपाऱ्या ज्या आहे या खरोखरच्या, हां,
ह्या सुपारी आहेत ना?
हा, सप्तपदीसाठी आपल्याला लागतात ना, म्हणून 7 सेम डिझाईनच्या आहेत.
सप्तपदीच्या सुपाऱ्या लागतात
हां,
या वेगळ्या आहेत औक्षणासाठी.
आणि या अशा औक्षवाण करता वगैरे पूजेकरता पाहिजे तर या अशा.
ओके. तर आता बघा इतके सारे स्टॉल लागलेले आहेत आणि त्याच्यातला आता मी हा एक स्टॉल कव्हर करत आहे, जिथे घरगुती बनवलेल्या चकल्या, भडंग तुम्हाला इथे पाहायला भेटतील. परत ही अशा गिफ्टिंग बॅग्स पण आहेत, त्या पाहायला भेटतील. यांची काय किंमत आहे ताई? 125 रुपये. अशा या गिफ्टिंग बॅग्स तुम्हाला बघायला भेटतील. आणि त्यानंतर आपण चकली बघूया. एक मिनिट.
श्री ग्रह उद्योग चकली 150 रुपये आहे बघा. टेस्टिंगला पण खूप छान आहे.
एकदम टेस्टी आहे, खाऊन बघा.
हो ना, एकदम टेस्टी बघा.
एकदम टेस्टी आहे, खाऊन घेते मी पण.
मला पण. अच्छा, तुम्ही पण घेताय का?
हो, घ्या ना, तुम्हाला पण घ्या.
ओके. नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, मी आधी बघते.
छान आहे, छान आहे.
त्यानंतर लाडू पण आहेत, जे मेथीचे लाडू आहेत आणि त्यांची किंमत आहे 300 रुपये, 250 ग्राम मेथीचे लाडू आहेत हे. आणि तर बघताय गर्दी इतकी झाली आहे ना, कारण सगळेजण ते त्यांचे ते चकला आणि लाडूचे ते प्रोडक्ट्स आहेत त्यांना खूप आवडलेले आहेत आणि त्यामुळे ते खरेदी करत आहेत. तर बघितलं तुम्ही पनवेल येथील गोखले सभागृह इथे भरलेलं हे प्रदर्शन आणि आज 13 आणि 14 ऑगस्ट असं 2 दिवस राहणार आहे आणि वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर 2 दिवसाचं एक्झिबिशन आहे आणि ह्याच्यामध्ये तुमची सगळी मेडिकल हेल्थ चेकअपसुद्धा ते सुद्धा तुम्हाला अगदी फ्रीमध्ये होणार आहे. तर या 2 दिवसाचा नक्की फायदा उचला आणि तुम्हाला मी सगळे नंबर शेअर केलेले आहेत. जर तुम्हाला इथं नाही आलं तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला घरपोच ते भेटून जाईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
रिटर्न मला बदलून द्याल ना?